बाबासाहेब, आज भासते तुमची उणीव. बाबासाहेब, आज भासते तुमची उणीव, वाटतंय जर तुम्ही राहिले असते. बाबासाहेब, आज भासते तुमची उणीव, वाटतंय जर तुम्ही राहिले असते. बुद्ध तुम्ही देऊन गेले आम्हा, बुद्ध तुम्ही देऊन गेले आम्हा, पण आचरणात आणण्याचे मात्र राहून गेले. बुद्ध तुम्ही देऊन गेले आम्हा, मात्र आचरणात आणण्याचे राहून गेले. संविधान तुम्ही दिले आम्हा, पण आम्हाला ते समजताच नाही आले. संविधान दिनी खूप पाहिला जल्लोष, संविधान दिनी खूप पाहिला जल्लोष, संविधान लिहिलंय बापानं आमचा, आम्हाला शिकवता काय? पण आपण एकदा ते वाचायला तरी हवं. आजचा तरुण नाचतोय बाबा डीजे लावून तुमच्या जयंतीला. आम्ही नाचतोय बाबा डीजे लावून तुमच्या जयंतीला, पण नाचता नाचता तुमचे शब्दच विसरून चाललोय. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ही घोषणा देत देत मात्र शिक्षणच बाजूला राहत चालले बाबा. बाबा होय, आम्हाला आणि आमच्या समाजाला भासते तुमची.